अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी घरात बरकत आणण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि प्राप्त लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी तुम्ही जे काही उपाय करताना ते सगळे उपाय अत्यंत प्रभावी आणि लाभदायक असतात. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आर्थिक प्राप्ती होण्यासाठी, धनाचे मार्ग खुले होण्यासाठी, आपल्याकडे माता लक्ष्मीला आकर्षित किंवा खेचून आणण्यासाठी मी काही विशेष उपाय सांगणार आहे. बऱ्याच वेळा असं होतं, मी स्वतः अनुभवलेलं आहे, बऱ्याच वेळा बघितलेलं आहे, अनेक कमेंट्स वाचलेले आहेत आणि बऱ्याच जणांचे अनुभव ऐकलेले आहेत की ताई आमच्याकडे पैसा टिकत नाही, कितीही पैसा आला तो दोन क्लासमध्ये काही लोक आहेत. एक याच्यामध्ये असं की पैसा किती पण आला तो टिकत नाही आणि सेकंड क्लासमध्ये असे काही लोक आहेत की ज्या कितीही मेहनत आणि कष्ट केले तर त्यांच्याकडे पैसाच येत नाही. आता जे उपाय तुम्हाला सांगणार आहे त्याने माता लक्ष्मी म्हणजे पैसा तुमच्याकडे आकर्षितही होईल आणि आलेला जो पैसा आहे तो टिकूनही राहील. तुम्ही फक्त तुमच्या पर्समध्ये ही एक वस्तू ठेवा, तुमची पर्स कधी रिकामी राहणार नाही. तुम्हाला वाटतंय की आमची तिजोरी भरून राहावी, आमच्या तिजोरीत बक्कळ पैसा असावा, ताई आम्ही बाहेर कामासाठी काय पडत नाही, आम्ही घरातच असतो, आम्हाला घरात धनाची आवक हवी आहे, तर तुम्ही ही जी वस्तू आता तुम्हाला सांगणार आहे ती तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवायला सुरुवात करा. याने नेहमी धन भरभरून येईल, पैसा जो आहे त्या पैशांची आवक वाढत जाईल आणि तुमच्या घरात असणारा जो काही जी काही म्हणजे लक्ष्मी आहे ती नेहमी स्थिर राहील. अत्यंत प्रभावी सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, पण ज्यांच्याही आयुष्यात धनाचे मार्ग बंद झालेले आहेत, पैसा येत नाही आहे, पर्समध्ये पैसा टिकत नाही आहे, कितीही काही केलं ताई तरी पण आज मी 4000 रुपये घेऊन बाहेर पडले ना तर ते 4 दिवस पण पुरत नाही. बऱ्याच वेळा मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे आणि आजूबाजूला अशी लोकं बघितलेली आहेत की ज्यांना 10 दिवस 10,000 रुपये पण पुरत नाही, अगदी 2 दिवस 4,000 रुपये पण पुरत नाही. म्हणजे आज पर्समध्ये 2,000 रुपये ठेवले, विचार करते 10 दिवस तरी मी याला हात लावणार नाही, पण बाजारात गेल्यानंतर, मार्केटमध्ये पडल्यानंतर किंवा बाहेर गेल्यानंतर त्यातला एकही रुपया घरी येत नाही. खरं तर ह्या समस्या खूप भयानक असतात, कारण याने पैसा निघून जातोय आणि मग जेव्हा पैसा निघून जातोय तेव्हा डोक्यात खूप विचार येतात, डिप्रेशन आणि मग बऱ्याच गोष्टी. बघा, आता ह्या वस्तू ज्या तुम्हाला तर सांगणार आहे, ह्या वस्तू तुम्ही गोळा करा आणि या वस्तूंचे उपाय करा. याने तुम्हाला असंख्य पटीने लाभ होईल, न येणारा पैसा यायला लागेल, लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आलेली जी लक्ष्मी आहे ना ती स्थिरही होईल. सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो धनवाढीसाठी, धनवृद्धीसाठी आणि धन स्थिर होण्यासाठी, म्हणजे माता लक्ष्मीला आपल्या घरात स्थिर होण्यासाठी, आपल्या घरात पैसा टिकण्यासाठी, पर्समध्ये जो काही तुम्ही पैसा घेऊन फिरताय तर त्यात बरकत आणण्यासाठी हा पहिला उपाय. यासाठी काय करायचं, एक टिश्यू पेपर घ्यायचा आहे, सफेद रंगाचा एक टिश्यू पेपर घ्यायचा आहे. त्यामध्ये 3 लसणाच्या पाकळ्या, सालासकट 3 लसणाच्या पाकळ्या 3 हिरवे वेलदोडे आणि 3 अख्ख्या लवंगा, या 3 वस्तू त्या टिश्यू पेपरमध्ये घ्यायच्या, त्याला त्याची एक पुडी बनवायची आणि ही तयार केलेली जी पुडी आहे ती आपल्या देवघरामध्ये संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान, शुक्रवारी संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायची. बरकत येण्यासाठी जी इच्छा असेल किंवा जे काही तुमचे धनाचे मार्ग बंद झालेले असतील तर त्यात यश मिळण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर ही पुडी एक 15-20 मिनिटांनी ती उचलून आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची. पतीसाठी हा उपाय केला तर पतीच्या पॉकेटमध्ये ठेवा, मुलांसाठी हा उपाय केला तर तुम्ही तुमच्या मुलांच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवला तरीही चालेल. ठीक आहे, याने नेहमीच धन आकर्षित राहील, पैसा येत राहील. फक्त ही पुडी प्रत्येक शुक्रवार टू शुक्रवार बदलायची. या शुक्रवारी पर्समध्ये ठेवलं, पुढच्या शुक्रवारी ह्या वस्तू टिश्यू पेपर सकट एखाद्या झाडाखाली की पवित्र झाडाखाली किंवा म्हणजे तुळस सोडून वड, पिंपळ, औदुंबर अशा कुठल्याही झाडाखाली टाकून द्यायची. पुन्हा नवीन साहित्य घ्यायचं, पुन्हा टिश्यू पेपरमध्ये ती बांधून पुन्हा सोबत ठेवायचं. असं कमीत कमी एक 1.25 महिना करा. 1.25 महिना, 1.5 महिना जेवढे शुक्रवार येतील म्हणजे एक 6 एक शुक्रवार येतील तर 6 शुक्रवार ही क्रिया करत राहा. 6 शुक्रवारांमध्ये तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने तुम्हाला या उपायाचा लाभ होईल. न येणारी लक्ष्मी यायला लागेल आणि आलेली लक्ष्मी टिकायला लागेल. आता दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय बरकत आणण्यासाठी आहे, धनाला आकर्षित करण्यासाठी आहे आणि ज्यांनी तुमचा कोणी म्हणजेच काही पैसे घेतलेले असतील, समोरील व्यक्ती ते पैसे देत नसेल तर ते पैसे जे आहेत ते पुन्हा आपले पैसे आपल्याला परत मिळवण्यासाठी हा दुसरा उपाय. यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, कुठल्याही शुक्रवारच्याच दिवशी तुम्हाला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. एक तुळशीचं पान घ्यायचं. ह्या तुळशीच्या पानाला संपूर्ण पानाला ओळी हळद लावायची, म्हणजे पिवळी हळद, त्यात थोडं पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि या पानाला ती हळद लावायची. उजव्या हातात हे पान घ्यायचं, भगवान श्री विष्णूंचं स्मरण करायचं, 11 वेळा या पानावरती व्यंकटेश स्तोत्रांचं पठण करायचं. उजव्या हातात हे पान घेऊन 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि त्यानंतर हे पान आपल्या देवघरात भगवान श्री विष्णूंची मूर्ती असेल किंवा कृष्णांची मूर्ती असेल, रामाची किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल, यापैकी कुठलीही मूर्ती असेल तर तिथे हे तुळशीचं पान जे आहे ते त्यांच्या चरणांना अर्पण करायचं किंवा माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण केलं तरीही चालेल. ठीक आहे. आणि 2 ते 3 तासानंतर ते पान तिथून काढून घ्यायचं. मोजून 2 ते 3 तासानंतर ते पान तिथून उचलायचं आणि उचलून हे जे पान आहे पिवळं पान, हे एखाद्या कागदात किंवा कापडात गुंडाळा आणि हे पान जे आहे ना ते आपल्याजवळ ठेवून द्या. याने न येणारा पैसाही येईल, याने तुमचा कोणी घेतलेला पैसा असेल तर तो स्वतःहून परत देईल, धनाचे मार्ग खुले होतील आणि तुमच्याकडे असलेला पैसा टिकून राहील. ठीक आहे. आता हे पान तुम्ही 15 दिवसात बदलू शकतात किंवा तुम्हाला असं वाटलं एक 8 एक दिवसांनी का आता आपण हे पान थोडं खराब होतंय तर बदलूया, तेव्हा तुम्ही बदला. पुन्हा त्याचा पुढचा किंवा जो शुक्रवार असेल तर त्या शुक्रवारी पुन्हा नव्याने एक पान घ्या आणि सेम या पद्धतीने हा उपाय करा. खूप लाभदायक आहे, धनाचे मार्ग खुले करणारा हा उपाय आहे. आता तिसरा आणि शेवटचा उपाय तुम्हाला सांगते.
तिसरा उपाय बक्कळ पैसा येण्यासाठी, खळखळून लक्ष्मी येण्यासाठी आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहेत 11 खळखळणारी नाणी. एक एक रुपयांची 11 नाणी घ्यायची आहेत. देवघराच्या समोर बसायचं आहे. शुक्रवारी संध्याकाळीच हा उपाय करायचा आहे. 11 नाण्यांवरती शुद्ध पाणी घालायचं आहे, थोडं दूध घालायचं, पुन्हा पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे. सगळ्यात पहिले उजव्या हातावरती एक नाणं घ्यायचं, त्यावरती थोड्या अक्षदा घालायच्या, हळदी कुंकवाचं एक बोट लावायचं, एक हळदीचं बोट, एक कुंकवाचं बोट, थोड्या अक्षदा, ठीक आहे. मनात असणारी इच्छा माता लक्ष्मीला सांगायची, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल तर त्या माता लक्ष्मीच्या चरणांजवळ किंवा माता लक्ष्मीला हे 1 रुपयाचं नाणं अर्पण करायचं. पुन्हा दुसरं 1 रुपयाचं नाणं घ्यायचं, सेम पुन्हा याच पद्धतीने माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि हे नाणं माता लक्ष्मीला अर्पण करायचं. तिसरं नाणं घ्यायचं, पुन्हा हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या, तिसरं नाणंही माता लक्ष्मीला अर्पण करायचं. चौथं नाणं, पाचवं, अशी 11च्या 11 नाणी, 11च्या 11 नाणी अभिमंत्रित करत तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत. 1-2 तासानंतर म्हणजे 1.5 ते 2 तास झाला की त्यानंतर ही 11 नाणी तिथून उचलायची आहेत. लाल रंगाच्या कापडात ती 11 नाणी बांधायची आहेत आणि ही नाण्यांची जी छोटी पोटली तयार होईल खळखळणाऱ्या नाण्यांची, ही आपल्या पर्समध्ये किंवा पतीच्या पॉकेटमध्ये किंवा मुलांच्या पर्समध्ये ठेवून द्यायची. तुम्ही तुमच्या तिजोरीत जरी ठेवली तरीही चालेल. याने नेहमीच धन आकर्षित राहील, पैसा येत राहील आणि तुमच्या घरामध्ये धनाची आवक वाढत राहील. 3 उपाय सांगितलेले आहेत. तिघांपैकी कुठलाही उपाय करा, तिघांपैकी कुठलाही उपाय तुम्हाला यश देईल, धनाची प्राप्ती करून देईल आणि तुमच्या जीवनामध्ये पैसा जो आहे तो पैसा तुम्हाला आकर्षित करून देईल. अत्यंत साध्या सोप्या भाषेत सांगितलेलं आहे, आवर्जून करा. ज्यांच्याही आयुष्यात धनाच्या खूप समस्या आहेत त्यांनी नक्कीच करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.